नमस्कार मित्रांनो, मी uttam narvekar आणि कोकणची सफारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. तसेच अपरिचित कोकण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. कोकणातील निसर्ग, सण सोहळे, उत्सव, गड किल्ले हे कोकणची सफारी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आपण आज बिळवस गावामध्ये आलो आहोत आणि या बिळवस गावातील जलमंदिराला आज आपण भेट देणार आहोत. ते जलमंदिर आपण बघणार आहोत कसं जणू पाण्यावरती तरंगत आहे, तर ते जलमंदिर आपण बघायला आलो आहोत. चारी बाजूला त्या मंदिराच्या पाणी आहे. आता माझ्या मागे तुम्ही जे बघताय ना, हे ते मंदिर आहे. अतिशय रमणीय अशा वातावरणात निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर. या मंदिराच्या दोन्ही साईडला म्हणजे या गावच्या दोन्ही साईडला डोंगर असून हे गाव मध्यभागी आहे. दोन्ही डोंगरांच्या मध्यभागी असून हा जो निसर्ग, हिरवागार निसर्ग तुम्ही पाठीमागे बघू शकता. हे मंदिर आणि या मंदिराबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुमच्या कमेंटसुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसंच तुम्ही या चॅनलवरती प्रथमच आला असाल आणि हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढे येणारे असे विविध कोकणच्या सफारीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला मग जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजची ही आपली कोकणची सफारी. चला. मंदिरात प्रवेश करण्यासाठी ह्या आता पायऱ्या आहेत. मंदिराच्या खाली पायऱ्या उतरून खाली आल्यावरती मंदिरात जाण्यासाठी हे काही पाण्याची सोय केलेली आहे इथे हातपाय धुण्यासाठी. त्यानंतर मी तुम्हाला आता हा मंदिराचा परिसर दाखवतो. इथे दीपस्तंभ आहेत आणि इथे आपल्याला एक खारुताई सुद्धा दिसते. हे मंदिराच्या बाजूला गावकऱ्यांनी बनवलेलं गार्डन तुम्ही बघू शकता.
हे मंदिर जणू पाण्यातच तरंगतंय असं वाटतं. चहूबाजूनी पाणी आहे या मंदिराच्या. मी आता इथे बघू शकता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेल्या मालवण तालुक्यातील मसुरे गावातल्या 12 वाड्यांची ग्रामदेवता श्री सातेरी देवीचं हे जलमंदिर बिळवस येथे आहे. हे गाव जिल्ह्यातच नव्हे तर उभ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. ते कोकण प्रांतात असलेल्या एकमेव जलमंदिरामुळे. आषाढ महिन्यात या देवीची मोठी यात्रा भरते. मालवण तालुक्यातील बिळवस ही मसुरे गावातील एक वाडी असली तरी या वाडीला गावाचं महत्त्व प्राप्त झालं आहे. हे मंदिर सुमारे 700 वर्षापूर्वी जैन घराण्यातील एका देवी भक्ताने बांधलं असं जाणकार सांगतात. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. तिन्ही बाजूने ते पूर्णपणे पाण्याने वेढलेले आहे. ह्या मंदिराबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की ह्या मंदिराच्या सभोवतालच्या तलावात गाई म्हशींना पाणी पाजण्यासाठी त्याचा वापर केला जात असे. एके दिवशी तलावातील वारुळातून रक्त येऊ लागलं. त्यावेळी एका ग्रामस्थाच्या स्वप्नात देवीने दृष्टांत देऊन माझं वास्तव्य या तलावातील वारुळात आहे. जनावरांपासून मला त्रास होत असल्याने ह्या वारुळावर माझ्यासाठी देवालय बांध असं सांगितलं. असं देवीने दृष्टांत देऊन सांगितलं. देवीने दिलेला दृष्टांत आदेश मानून गावकऱ्यांनी इथे मंदिर बांधलं. मसुरा गावातील अन्य मंदिरामध्ये देवकार्य करण्यापूर्वी किंवा इतर महत्त्वाचं कार्य करण्यापूर्वी श्रीदेवी सातेरी देवीचा अग्रहक्कम मानून प्रथम तिची ओटी भरली जाते. धार्मिक पर्यटन, आध्यात्मिक शांतीबरोबरच निसर्गाचा मनमुराद सहवास इथे आपल्याला मिळतो. आषाढ महिन्यात असलेल्या देवीच्या यात्रेची तारीख प्रमुख गावकरी मंडळी व ग्रामस्थ एकत्र बसून ठरवतात. यात्रेच्या दिवशी सकाळी देवीला नीळ घालतात. एका भांड्यात पाणी घेऊन त्यावर तेल व गवताची राख मिसळून ही नीळ बनविली जाते. नंतर देवीचा पेटारा वाजत गाजत मानकरी मंडळीकडून आणला जातो.
देवीला वस्त्रालंकार नेसून मुखवटा घातला जातो. यानंतर देवीच्या समोर मडक्यात भात ठेवतात व त्यात खोबऱ्याच्या वाटीत पेटता काकडा म्हणजेच दिवा तेल ओतून पेटत ठेवतात. दुपारी देवीला गावाच्या प्रत्येक घरातून नैवेद्य आणला जातो. सायंकाळी देवीच्या समोर ठेवलेले मडकं गावकरी मंडळी घेऊन वाजत गाजत गांगोची राय येथे नेतात व त्या ठिकाणी वाडी करून गाऱ्हाणं घालतात. पुन्हा मंदिराकडे ते मडकं घेऊन येतात. यात्रेदिवशीच्या रात्री मंदिरात कुणी थांबत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी नारळ, तांदूळ देणगी परंपरेनुसार नोकरचाकरांना देऊन उरलेले उत्पन्न न्यासात जमा केलं जातं. दुपारी वाडी भरून गाऱ्हाणं घातलं जातं. अशा प्रकारे देवीचा हा यात्रोत्सव खूप बघण्यासारखा असतो. आता आपण मंदिराच्या भव्यदिव्य सभामंडपात आहोत. इथे रामनवमी, दहीकाला उत्सव, दसरा आणि मंदिराचे विविध कार्यक्रम, नामसप्ताह असे विविध कार्यक्रम इथे पार पाडले जातात. त्याच्यापुढे गर्भमंडप आहे आणि ह्या मंदिराची जी लांबी आहे ना ती खूप मोठी आहे आणि संपूर्ण दगडाने बांधलेलं आणि लाकडी स्वरूपात असल्यामुळे बाहेर कितीही उष्णता असली तरी इथे तुम्हाला गारवा जाणवतो, कारण सभोवताली पाणी आणि वरती दगडाचं बांधकाम, त्याच्यामुळे इथे थंडावा निर्माण होतो. आणि ही जी देवी आहे ती सातेरी देवी, सातेरी देवी आणि हिचा जो उगम झालेला आहे तो पाण्यातून झालेला आहे. तर असं हे मंदिर बिळवस गावातील आज आपण बघत आहोत. इथे पालखीच्या वेळी ज्या पाण्यातून पालखी निघते ते हे पाळणं तुम्ही इथे बघू शकता. हे सातेरी आईचं मंदिर आणि इथे पूर्वी 6 ते 7 फूट उंचीचं वारूळ होतं, परंतु 26 जुलैला जो महापूर आला त्यामुळे त्या महापुरात च्या पाण्यामुळे ह्या वारुळाला थोडीशी धक्का पोचून ते वारुळ आता छोट्या स्वरूपात तुम्हाला बघायला मिळत आहे. इथे पूजा अर्चा केलेली आहे गावकऱ्यांनी.
आणि अतिशय रमणीय अशा वातावरणात असलेलं हे मंदिर, कोकणातील हे जलमंदिर खरोखरच बघण्याजोगं आहे. कोकणामध्ये असलेल्या विविध आश्चर्यकारक गोष्टी ज्या मोजक्याच लोकांना माहीत आहेत, आजूबाजूच्या परिसरातील काही ठराविक लोकांना माहीत आहेत, त्या अपरिचित गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो कोकणची सफारी या यूट्यूबच्या माध्यमातून. तर मित्रांनो, इथे काही भाविक गावकरी आलेले आहेत. नमस्कार काका, तुम्ही याच गावचे का? याच गावचे, अच्छा. तर दर दिवशी येता या जी अपरिचित ठिकाणं आहेत ती आमच्या या कोकणची सफारी या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनला ऑलला क्लिक करून ठेवा, जेणेकरून असे नवीन व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर तुमच्यापर्यंत ते लवकर पोहोचतील आणि कोकणच्या सफारीचा मनमुराद आनंद तुम्हाला घेता येईल. तर पुन्हा भेटूया अशाच एका कोकणच्या सफारीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःसाठी, आपल्या परिजनांसाठी आणि आमच्या कोकणची सफारीसाठी.
धन्यवाद.